हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण ए काराचे शब्द अभ्यासूया. ए म्हणजे एक मात्रा. बघा, पेन. पेन माहिती आहे ना, माझ्या हातात आहे ते. मग पेन एक मात्रा आहे, मग त्याच्यात काय उच्चार येतो? ए. पेन म्हणजेच हा ए. कपडे, कपडे एक मात्रा. इकडे, इकडे या बोलताना. तिकडे, तिकडे एक मात्रा. खडे, खडे आपण तांदळातले खडे वेचतो ते खडे. हसणे, हसता की नाही ते हसणे. रडणे, आईने मारल्यावर रडताना ते रडणे. घासणे, तर घासणे म्हणजे काय? दात घासतात, भांडी घासतो ते घासणे. हरवणे, हरवतं ना, आईचा रुमाल हरवला, काहीतरी हरवलं आपलं पेन वगैरे. पिळणे, आपण कपडे धुतल्यावर ते आपण पिळतो, ते कपडे धुतो त्याला म्हणतात पिळणे, ते एक मात्रा आहे. मुरगळणे, मुरगळणे, मुरगळणे म्हणजे पाय चालता चालता पटकन पाय असा हे होतो आणि मुरगळतो, त्याला म्हणतात मुरगळणे, वाकडा होतो त्याला. विणणे, विणणे म्हणजे काय? आपण तोरण विणतो, रुमाल विणतो लोकर घेऊन, ते विणणे. गळणे, गळणे म्हणजे केस गळतात, आपले केस गळतात, झाडाची पानं गळून पडतात, आताशी पडणार, मग थंडीत परत दुसरी येणार. थरथरणे, मला थरथरायला होतं म्हणतात ना, थरथरणे. पुटपुटणे म्हणजे तोंडातल्या तोंडात काहीतरी बोलणे. सुजणे, सुजणे म्हणजे काहीतरी लागल्यावर लाल लाल होतं ते सूज येते. घुसणे, चोर आतमध्ये घुसला, चोर घरात घुसला म्हणतात ना, ते घुसणे. केस, केस माहीत आहे ना, डोक्यावर बघा. हां. पेरू, पेरू खाता की नाही? पोपटाला पण पेरू आवडतं. केळे, केळे पण तुम्ही खातात. खडे दोन वेळा झालं. फळे, फळे आपण सगळी फळे आणतो ती. पाखरे, पाखरे माहितीच आहे, दोन पंख असतात, उडतात. मणे, मण्यांची माळा बनवतो. ससे, एक ससा खूप असले, एक दोन, दोन तीन चार असे एकापेक्षा जास्ती असले की ससे म्हणतो आपण, ससे.
दिवे, दिवे आता आपण दिवाळीला लावतो ते दिवे. झाडे, झाडे माहीत आहेत ना? पाहणे, झाडे पाहतात की नाही ते पाहणे. वाहणे, नदीचं पाणी वाहतं, वाहणे. नेणे, काहीतरी आपण घेऊन जातो त्याला नेणे. आणणे, आणतो काहीतरी ते आणणे. जाणे, हे मात्रा या तिथे ने, ए एचा उच्चार येतो बघा. गाणे, गाणे गातात. चिरडणे, काहीतरी चिरडतात पायाखाली. वाटणे, वाटणे म्हणजे दोन अर्थ होतात. आम्ही पाट्यावर मसाला वाटतो आणि आता दिवाळीला आपण फराळ वाटतो, ते वाटणे. केले, काय केले? काहीतरी काम केले. दिले, दिले म्हणा म्हणजे आपण काहीतरी कोणाला तरी देतो, दुसऱ्यांना फराळ देतो. जावे, आता कोठे जावे, तसं कोठे जायचं आहे मग जावे. खावे, खाणार आता तुम्ही सगळं दिवाळीचं फराळ खाणार की नाही, मग खावे. उकळणे, पाणी खूप असं वरखाली वरखाली झालं, तापत ठेवलं आपण गरम करत की असं वरखाली वरखाली होतं, बुडबुडे येतात, त्याला म्हणतात उकळणे. वाहणे, नदीचं पाणी वाहतं. वाकणे, खाली काहीतरी पडलं की घ्यायला वाकता की नाही, कमरेतून वाकडे होता, मग ते वाकणे. बघा मात्रा असली की त्याला एचा उच्चार येतो, हां, म्हणून एकाराचे शब्द, त्यात ए असतो, न अधिक ए म्हणून ने असं. बघा आता केळे, क अधिक ए मग के, ळ अधिक ए म्हणून ळे, केस, क अधिक ए म्हणून के, असं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.